नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, चुंबळी haral शेतातील कशी ओळखायची, जेणेकरून हराळीमध्ये देखील दोन प्रकारचे हराळे आहेत, जेणेकरून काय हराळी अशी असते की त्याची काशा म्हणून आपण त्या काशा पसरल्या जातात आणि चुंबळी हराळीची काशी जी असती ती उभी असती. आपण आज ती कशी हराळी मारायची याच्यावरती हा व्हिडिओ आहे. चॅनलला कुणी जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये हराळीचं प्रमाण आपण जरी औषध मारलं तरी देखील हराळी ही येतच असते. याचं कारण म्हणजे ज्या वेळेस ती पसरणारी हराळी असती त्याची काशी खूप लांबवर गेलेली असते आणि काशी आपण haral ज्यावेळेस मार फवारणी करतो त्यावेळेस वरचं हिरवं हिरवापणा जे असतो हराळीचा ती जळून जातो, पण जे आतील काशी जी असते, जमिनीच्या आतली जी काशी असती ती काशी हिरवीगार असते. नंतर त्याला थोडं पाणी भेटलं की लगेच ती काशी वर येते आणि ती देखील फुटली जाते. तर याच्यासाठी आपल्याला आता काय शेतकऱ्याच्या शेतामध्ये चुंबळी haral असते. शेतकरी मित्रांनो, चुंबळी haral ती ओळखायची कशी, आता मी तुम्हाला चुंबळी haral दाखवतो. ही आहे बघा चुंबळी haral. ह्याचं काय प्रामुख्याने आहे की ही जी काशी जी असती ही उभी काशी असती बघा, अशी ही उभी काशी असती. उभी काशी असल्यामुळे ही haral अगदी काढाय उपटून काढली तरी देखील चालू शकते, कारण ही उपटून देखील निघू शकते. आणि जी काय आपली पसरणारी हराळी आहे तिची काशी पसरली असती जमिनीमध्ये, त्याच्यामुळे ती उपटू शकत नाही. तर आपल्याला चुंबळे haral घालवायचं देखील जर शेतकऱ्यांच्या काय चुंबळे haral असेल तर आपल्याला अगदी सोपं आहे. ज्यावेळेस आपण शेतामध्ये चुंबळे haral जर असेल तर ज्यामध्ये ज्यावेळेस आपण शेतामध्ये मेहनत करत असतो, म्हणजे मोगडा हानीत असतो किंवा आपण नांगरट करीत असतो, अशा वेळी ही चुंबळे haral आहे ही आपल्याला पुन्हा नाही येण्यासाठी हे जी काशी म्हणजे ही चुंबळे haral लगेच इचून घ्यायची, कारण ह्याचा काशीचा पसारा जास्त झालेला नसतो. त्याच्यामुळे ही चुंबळे haral जर इचली तर आपल्याला haral आपल्या रानातली कमी देखील होऊ शकते. किंवा अजून दुसरं हिला मारायचं म्हटलं तर आपण काय करायचं, चुंबळे haral मारायचं म्हटलं किंवा आता ही तुम्ही बघू शकता ह्या रानामध्ये haral आहे संपूर्ण, पण ही haral जी आहे ही सगळी haral चुंबळे haral आहे, त्याच्यामुळे ही हराळीचा जी पसारा आहे ती जास्त होत नाही. त्याच्यामुळे ही हराळीला आपण ह्याच्यावरती जर आपल्याकडं पाष्टनाच्या कुटीची ऊसाचं जी पाष्टन असतं त्याची जर कुटी असेल किंवा गव्हाचा गावंडा असतो ती जर ह्याच्यावरती टाकला तर ही haral लगेचच पिवळी पडत असती आणि पिवळी पडली की haral हळूहळू जळून जाऊ शकते. त्याच्यामुळे आपण चुंबळे haral असली किंवा पसरणारी haral असली तरी त्याच्यावर देखील आपण पाष्टनाच्या कुटीचा किंवा गव्हाच्या गावंड्याचा वापर आपण करून शेतामधली हराळी घालू शकतो. किंवा ह्याच्यावरती आपण फवारणी केली तर फवारणी केली की लगेचच हराळी येते, कारण ती ज्या वेळेस तुमची काशी जी असती ती आत जमिनीमध्ये देखील कुजली जाईल त्यावेळेस तुमच्या शेतातील हराळी कमी होऊ शकते. अन्यथा आपण जरी आता औषध मारलं तरी काही वेळेस हराळी ही काशी खाली वल मिळते आणि वल मिळली की काशीची जी कांडी असती ती कांडी वली राहते आणि ती नंतर लगेच आपल्या शेतामध्ये फुटली जाते. तर याच्यावरती तुम्ही अगदी सोपा पर्याय, तुम्ही कुटीचं पाष्टान देखील टाकू शकता. चुंबळी हराळीची जर अवजार मारला आपण मोगडा म्हणा नांगरट म्हणा तर लगेच त्याची इचून देखील घेऊ शकता. आणि चुंबळी हराळ ही अशी उपटून देखील निघते. म्हणजे असे आपण पुंजका जर धरला तुम्हाला मी दाखवू शकतो. आता हे तर तुम्ही हे पहा, हे चुंबळी हराळी म्हणतात हिला. ही जी जी काडी आहे ही अशी लंबुळी आहे, म्हणजे ही जी उभी मुळी गेलेली असते त्याच्यामुळे हिला चुंबळी हराळी म्हणायचं आहे. आणि ही चुंबळी हराळी हिचा प्रसार जास्त होत नाही जमिनीमध्ये. हिला आपण अशा प्रकारे उपटू देखील शकतो का, ही कशी उपटून देखील निघत आहे, कारण हे जर जास्त मुळी खोलवर गेलेली देखील नाही. अशा प्रकारे आपण हराळी ही थोडं अवजार जरी मारलं आणि कुठं जर आपल्या शेतामध्ये डाम किंवा हराळीचं राहिला असेल तर आपण त्याचं अवजार मारल्यावरती त्याची मुळी लूज होती आणि ढिली मुळी झाल्यानंतर आपण तिला अशी उपटून देखील काढू शकतो. वरती तुम्ही गव्हाचा गावंडा किंवा ऊसाचं पाष्टान टाका, संपूर्ण हराळी आपल्या शेतामधली दोन ते तीन दिवसामध्ये लगेच त्याच्या दडपणाने पिवळी पडती आणि हळूहळू त्यातली जी काशी असते ते देखील जळून जाऊ शकते. अशा पद्धतीने आपण हराळी देखील वळखायची. आणि जर आपल्याला सरण्याची हराळी असेल आपल्या शेतामध्ये तर त्याच्यावरती आपण राऊंड अप मिरा तर याची देखील फवारणी करू शकता. पण थोडक्यात जर घालवायची असेल तर याच्यावरती आपण ऊसाच्या कुटीचा देखील पाष्टानाचा भुगा टाकू शकता आणि ती संपूर्ण हराळी पिवळी पडू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.